नमस्कार मित्रांनो, MPSC/UPSC GURU YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला SEBC caste certificate कसं काढायचं आणि MPSCचा फॉर्म भरत असताना त्याचे काय महत्त्व आहे याविषयी सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. SEBC caste certificate हे मराठा प्रवर्गातील सर्व विद्यार्थ्यांना काढायचं आहे. MPSCचा फॉर्म भरत असताना कास्ट सर्टिफिकेट नंबर आणि ते कास्ट सर्टिफिकेट कुठून काढलं आहे हे मेन्शन करायचं आहे. त्यामुळे MPSCचा फॉर्म भरण्याआधीच तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या. MPSCचा फॉर्म भरल्यानंतर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढलं तर तुम्हाला रिझर्वेशनचा फायदा घेता येणार नाही. त्यामुळे पहिल्यांदा कास्ट सर्टिफिकेट काढा आणि त्यानंतर MPSCचा फॉर्म भरा. MPSCचा आताचा जो राज्यसेवा पूर्व परीक्षेचा फॉर्म आहे त्याची लास्ट डेट 31 डिसेंबर आहे. 31 डिसेंबरपर्यंत सर्टिफिकेट काढा आणि त्यानंतरच फॉर्म भरा. माझ्या चॅनलवरचे भविष्यातील सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. SEBC caste certificate काढण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते पाहू. सर्वात पहिल्यांदा लागेल अर्जदाराचा शाळेचा दाखला किंवा TC आणि त्यानंतर बर्थ सर्टिफिकेट. या दोन्ही डॉक्युमेंटची ओरिजिनल कॉपी आणि त्याचबरोबर झेरॉक्स पाहिजे. वडिलांचा शाळेचा दाखला आणि जन्माचा पुरावा, त्याची सुद्धा झेरॉक्स आणि ओरिजिनल कॉपी. आजोबांचा शाळेचा दाखला असावा आणि त्या शाळेच्या दाखल्यावरती म्हणजे TC वरती जातीचा उल्लेख असावा, याची सुद्धा झेरॉक्स आणि ओरिजिनल कॉपी पाहिजे आहे. त्यानंतर सरपंच किंवा तलाठी जातीचा दाखला, याची एक झेरॉक्स आणि ओरिजिनल कॉपी पाहिजे आहे. 8अ चा उतारा किंवा 7/12 याची मूळ प्रत आणि झेरॉक्स कॉपी. तुमच्या घरचा रेशन कार्ड, त्याची ओरिजिनल आणि झेरॉक्स कॉपी. त्यानंतर तुमचं स्वतःचं आधार कार्ड, त्याची झेरॉक्स आणि ओरिजिनल कॉपी आणि जो विद्यार्थी अप्लाय करतोय त्या विद्यार्थ्याचा म्हणजे अर्जदाराचा एक रंगीत फोटो. SEBC caste certificate तुम्ही सेतू सुविधा केंद्रातून काढू शकता. ही सर्व डॉक्युमेंट्स घेऊन जा आणि कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या. मित्रांनो, MPSCचा फॉर्म एकदम व्यवस्थितपणे भरा, त्यात कुठलीही चूक करू नका. छोटीशी चूक तुम्हाला नंतर खूप महागात पडू शकते. मी लवकरच MPSCचा फॉर्म कसा भरायचा यावरती व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नाहीतर डिसलाईक करा. मित्रांनो, या व्हिडिओला कमीत कमी 1000 लाईक झाले पाहिजे हे माझं टार्गेट आहे. हे टार्गेट तुमच्यामुळे शक्य होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि त्यांना सुद्धा हा व्हिडिओ लाईक करायला सांगा. तुम्ही जर माझ्या व्हिडिओजला लाईक केलं तर नवीन व्हिडिओ बनवण्याची मला एक स्फूर्ती मिळते, त्यामुळे या व्हिडिओला जरूर लाईक करा. अशाच काही महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी MPSC/UPSC GURU चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जास्तीत जास्त मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. Thanks for watching. भेटूया लवकरच.